नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Anandi Mann या रेसिपी चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजची आपली रेसिपी आहे अंडा करी किंवा अंड्याची काळी भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनविण्यासाठी इथे मी एका पातेल्यात चार अंडे घालून घेतलेले आहेत आणि त्या अंड्यांच्या वरती पाणी येईल इतकं पाणी घातलेलं आहे. आता त्यात थोडंसं मीठ देखील घालून घेणार आहे, अगदी थोडंसं घालायचं आहे आणि मीडियम हीटवर गॅसवर ते पातेलं ठेवून द्यायचं आहे. अंडे उकडून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर इथे आपल्याला काळं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी अगोदरच कांदा, खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्याचबरोबर त्यात कोथिंबीर देखील घेतलेली आहे आणि अद्रक आणि लसूणसुद्धा घेतलेला आहे. या सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून बारीक वाटून घ्यायचे आहेत आणि पाणी घालून वाटायचं आहे, जेणेकरून ओलं वाटण तयार होईल. आपलं ओलं वाटणसुद्धा तयार आहे. त्याचबरोबर अंडे देखील उकडलेले आहेत. गॅस बंद करून टाकलेला आहे. आता गॅसवर कढई ठेवायची आहे व त्यात दोन पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की त्यात हिंग घालायचं आहे, हळद घालायची आहे, त्याचबरोबर धना पावडर देखील घालायची आहे आणि लाल तिखट घालायचं आहे तुमच्या आवडीप्रमाणे व त्याचबरोबर काळा मसाला किंवा गरम मसाला घालायचा आहे दीड ते दोन चमचा आणि त्यात आपण जे मिक्सरच्या भांड्यात वाटण तयार केलेलं आहे ते वाटण घालून घ्यायचं आहे व पळीच्या सहाय्याने सर्व मसाले एकत्रित करून घ्यायचे आहेत. आता मसाला परतत असताना यात मी थोडंसं मीठ घालून घेणार आहे, जेणेकरून आपला मसाला छान परतला जातो आणि भाजीला छान चव येते. मसाला हा कमी गॅसवर परतवायचा आहे. आता मसाला परतेपर्यंत मी इथे अंडे सोलून घेतलेले आहेत आणि या अंड्याचे मी मधोमध दोन भाग करून घेणार आहे. बघा वरीलप्रमाणे तीन ते चार मिनिटांनंतर आपल्या मसाल्याला छान तेल सुटलं आहे आणि हा मसाला कोरडा व्हायला सुरुवात झाली आहे. बघा आता कोरडा झाल्यानंतर यात मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तितकं पाणी घाला. इथे मला भाजी थोडीच बनवायची होती म्हणून मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. खूप जास्तही घालू नका, मसाल्याच्या अंदाजाने पाणी घाला, जेणेकरून भाजी खूप पातळही होणार नाही. बघा मी तर कमीच घातलेलं आहे. त्याचबरोबर आता त्यात मीठ घालून घ्यायचं आहे. मसाला परतवितानासुद्धा आपण त्यात मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळं मी आत्ता देखील थोडंसंच मीठ त्यात घातलेलं आहे. बघा भाजीला छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे. एकदा भाजी पळीच्या सहाय्याने पूर्ण सगळीकडून हलवून घेऊया.
चार ते पाच मिनिटे भाजी छान कडली की त्याच्यात आता आपल्याला या अंड्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. बघा, एक एक करून मी सर्व अंड्याच्या फोडी त्यात घातलेल्या आहेत. फोडी घालून झाल्याच्यानंतर भाजी सर्व बाजूने पुन्हा एकदा हलवून घ्यायची आहे आणि दोन ते तीन मिनिटे भाजी मंद आचेवर कडू द्यायची आहे, जेणेकरून अंड्याची चव त्या भाजीमध्ये उतरेल. आणि बघा, दोन ते तीन मिनिटांनंतर यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे व आपला गॅस आता बंद करून टाकायचा आहे. आपली अंडा करी तयार आहे. मस्त तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने चपातीसोबत किंवा बाजरी किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत मस्त आवडीने ही भाजी खाऊ शकता. आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा.